आकाशवाणी MUMBAI. रश्मी पाटकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महाराष्ट्रात सरासरीच्या तुलनेत 117% पाऊस, दिवाळीपूर्वी मदत देण्याचं सरकारचं आश्वासन. भारत आणि भूतान रेल्वे मार्गानं जोडले जाणार. लॉरेन्स बिश्नोई टोळी कॅनडात दहशतवादी संघटना म्हणून जाहीर. आणि महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धा उद्यापासून भारतात सुरू होणार. भारत आणि श्रीलंका यांच्यात पहिला सामना. राज्यात सरासरीच्या तुलनेत 117% पाऊस झाला आहे. कोल्हापुरातला 85% आणि अमरावती, रायगड तसंच नाशिकमधला सुमारे 95% वगळता इतर सर्व जिल्ह्यात सरासरीपेक्षा अधिक पावसाची नोंद झाली आहे. सर्वाधिक 170 टक्क्यांहून अधिक पाऊस सांगलीत झाला. जळगावमध्ये सरासरीच्या 141% पावसाची नोंद झाली आहे. अतिवृष्टीमुळे राज्यातल्या 41 हजारांपेक्षा अधिक नागरिक स्थलांतरित झाले आहेत, अशी माहिती राज्य सरकारनं दिली आहे. सर्वाधिक 13 हजारांहून अधिक नागरिक सोलापुरात स्थलांतरित झाले आहेत, तर जालन्यात 8,500, छत्रपती संभाजीनगरमध्ये 8 हजारांहून अधिक आणि धाराशिवमध्ये सुमारे 4,000 नागरिक स्थलांतरित झाले आहेत. राज्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे या आठवडाअखेर पूर्ण होतील. दिवाळीपूर्वी सरकार शेतकऱ्यांना मदत करेल, असं आश्वासन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलं. अतिवृष्टीमुळे राज्यात झालेलं नुकसान ही गेल्या 50 वर्षातील सर्वात मोठी आपत्ती असल्याचं ते म्हणाले.
वेगवेगळ्या पिकाला काय नुकसान भरपाई दिली पाहिजे, घरांना काय असलं पाहिजे, त्या ठिकाणी जनावरांना काय असलं पाहिजे, हा सर्व मोठा आकडा आहे. आणि जेव्हा सरकारकडे पूर्ण पिक्चर क्लिअर होईल, राज्याचं चित्र क्लिअर होईल, तेव्हा सरकार याला किती खर्च येणार आहे, वाढ दिल्यानंतर किती सरकारवर बोजा येणार आहे, सरकारवर किती बोजा आला तरी सरकार याचा विचार करेल आणि योग्य पद्धतीने शेतकऱ्याचं समाधान होईल असा निर्णय माननीय देवेंद्र फडणवीसजी घेतील असं मला वाटतं.
पंचनामे काटेकोरपणे व्हावेत यासाठी महसूल विभागाला आदेश देण्यात आले आहेत. ई पंचनामे केले जात आहेत. प्रत्येक पंचनामा ग्रामसभेत दाखवणं अनिवार्य केलं असून अधिकारी थेट शेतात जाऊन प्रत्यक्ष पाहणी करत आहेत, असं बावनकुळे यांनी सांगितलं. राज्यात होत असलेली अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांना परीक्षा अर्ज भरण्यासाठी येत्या 20 ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय राज्य परीक्षा मंडळानं घेतला आहे. ही मुदत उद्यापर्यंत होती. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारनं देशाला सुशासनाचं नवं मॉडेल दिलं असून विकास आणि वारसाचा मंत्र घेऊन हे सरकार पुढे जात आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत दीनदयाळ उपाध्याय मार्गावर नव्यानं बांधलेल्या प्रदेश भाजपा कार्यालयाचं उद्घाटन करताना बोलत होते. देशाच्या सुरक्षेला सरकारनं सर्वोच्च प्राधान्य दिलं असून देश भ्रष्टाचारमुक्त करण्याच्या निर्णायक लढ्याबाबत लोकांमध्ये विश्वास निर्माण केला आहे, असं ते म्हणाले.
युरोपीय मुक्त व्यापार संघटनेबरोबरचा मुक्त व्यापार करार येत्या 1 ऑक्टोबरपासून लागू होईल, अशी माहिती केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी आज दिली. आईसलँड, लिक्टेस्टाईन, नॉर्वे आणि स्वित्झर्लंड हे देश या संघटनेचे सदस्य आहेत. भारताशी मुक्त व्यापार करार करण्यासाठी विकसित देश उत्सुक असून संयुक्त अरब अमिराती, ऑस्ट्रेलिया आणि ब्रिटनशी असे करार पूर्ण झाल्याचंही गोयल यांनी सांगितलं. ग्रेटर नॉयडा इथं उत्तर प्रदेश आंतरराष्ट्रीय व्यापार कार्यक्रमाच्या समारोप सत्रात ते बोलत होते. मुक्त व्यापार कराराबाबत अमेरिका, युरोपीय संघ, न्यूझीलंड, ओमान, पेरू आणि चिले यांच्याशी चर्चा सुरू असून कतार आणि बहारीन या देशांनीही रस दाखवल्याचंही त्यांनी नमूद केलं. देशाच्या औद्योगिक उत्पादन निर्देशांकात ऑगस्ट महिन्यात 4% वाढ झाली. जुलैमध्ये हा निर्देशांक केवळ 0.5% होता. ऑगस्टमध्ये कारखान्यांमधलं उत्पादन 4 टक्क्यानं वाढल्याचं केंद्रीय सांख्यिकी आणि अंमलबजावणी मंत्रालयानं म्हटलं आहे. देशाच्या सागरी सुरक्षेत कृत्रिम बुद्धिमत्ता, ड्रोन आणि स्वयंचलित प्रतिसाद यंत्रणांचा समावेश करण्याचं प्रतिपादन संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी केलं आहे. ते आज नवी दिल्लीत झालेल्या 42व्या भारतीय तटरक्षक दल कमांडर्स परिषदेच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. सायबर आणि इलेक्ट्रॉनिक प्रकारच्या युद्धासारख्या धोक्यांपासून बचाव करण्यासाठी तटरक्षक दलाने अनुकूलन साधण्याची गरज यावेळी राजनाथ सिंह यांनी व्यक्त केली. उद्यापर्यंत चालणाऱ्या या 3 दिवसांच्या परिषदेत सागरी सुरक्षेसमोरच्या आव्हानांचा आणि हिंद महासागर प्रदेशातल्या वाढत्या धोरणात्मक महत्वाचा आढावा घेण्यात येत आहे. सेवा पर्व या विशेष मालिकेत आज ऐकूया समुद्रयान या भारताच्या पहिल्या मानवसहित खोल सागरी मोहिमेमुळे या क्षेत्रात देशाचं नाव कसं आघाडीवर येत आहे त्याबद्दल.
भारतानं 2011मध्ये खोल समुद्रातल्या संशोधनासाठी समुद्रयान मोहीम सुरू केली होती. या मोहिमेचा उद्देश सागरी संसाधनं आणि नील अर्थव्यवस्था बळकट करणं हा आहे. भारतानं फ्रान्सच्या सहकार्यानं विकसित केलेल्या मत्स्य 6000 या पाणबुडीत 3 जलवीरांना 6000 मीटर इतक्या खोल समुद्रात घेऊन जायची क्षमता आहे. या मोहिमेत कमांडर जतिंदर पाल सिंग आणि राजू रमेश यांनी 5000 मीटरपर्यंत जाऊन इतिहास रचला आहे. यंदाच्या स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समुद्रात तेल आणि वायुसाठ्यांचा शोध घेण्यासाठीच्या राष्ट्रीय खोल सागरी शोध मोहिमेची घोषणा केली होती. या मोहिमेचं नाव समुद्र मंथन असं आहे आणि ऊर्जा क्षेत्रात आत्मनिर्भर होण्याच्या दिशेनं हे एक महत्त्वाचं पाऊल आहे.
देश को विकसित बनाने के लिए हम अब समुद्र मंथन की तरफ भी जा रहे हैं. हमारे समुद्र के मंथन को आगे बढ़ाते हुए हम समुद्र के भीतर के तेल के भंडार, गैस के भंडार, उसको खोजने की दिशा में एक मिशन मोड में काम करना चाहते हैं. और इसलिए भारत ने national deep water exploration mission शुरू करने जा रहा है. ये ऊर्जा इंडिपेंडेंट बनने के लिए ये हमारी महत्वपूर्ण घोषणा है.
खोल समुद्रातल्या संशोधनामुळे भारताला विविध खनिज, जैवविविधता, ऊर्जा यासारख्या क्षेत्रातल्या संधींचा लाभ घेता येईल आणि खोल समुद्रात संशोधन करणाऱ्या काही मोजक्या देशांच्या पंक्तीत जाऊन बसण्याची संधी मिळेल.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारत आणि भूतान या दोन देशांनी कोकराझार ते गेलेफू आणि बानरहाट ते सामत्से या दरम्यान सीमापार दोन रेल्वे प्रकल्प उभारायला संमती दिली आहे. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. सुमारे 90 किलोमीटरचा हा रेल्वेमार्ग 4033 कोटी रुपये खर्चून बांधला जाणार आहे. भूतानच्या अर्थव्यवस्थेच्या विकासात सुलभ रेल्वे जोडणी महत्त्वाची भूमिका बजावेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. परराष्ट्र सचिव विक्रम मिस्रीही यावेळी उपस्थित होते. भारत आणि भूतान यांच्यातले संबंध विश्वास, परस्परादर आणि सामंजस्यावर आधारलेले असल्याचं मिस्री यांनी सांगितलं. लॉरेन्स बिश्नोई टोळीला कॅनडानं दहशतवादी संघटना म्हणून जाहीर केलं आहे. कॅनडाचे नागरी सुरक्षा मंत्री गॅरी आनंदसंगरी यांनी ही घोषणा केली. या टोळीचे सदस्य खून, गोळीबार, जाळपोळ आणि खंडणी अशा गुन्ह्यांमध्ये सामील असल्याचं कॅनडा सरकारच्या अधिकृत संकेतस्थळावर म्हटलं आहे. यामुळे बिश्नोई टोळीची कॅनडातली सगळी मालमत्ता, वाहनं, पैसा गोठवण्याचा, जप्त करण्याचा तसंच त्यांच्याविरोधात दहशतवादी कृत्यांसाठी गुन्हे दाखल करण्याचा अधिकार कॅनडा सरकारला मिळेल. नेपाळनं माजी प्रधानमंत्री KP Sharma Oli यांच्या प्रवासावर निर्बंध लादले आहेत. नेपाळमध्ये अलीकडे झालेल्या हिंसक आंदोलनाच्या चौकशीचा भाग म्हणून हे निर्बंध घातले असल्याचं नेपाळचे गृहमंत्री प्रकाश अर्याल यांनी आज सांगितलं. माजी गृहमंत्री रमेश लेखक, राष्ट्रीय अन्वेषण विभागाचे माजी प्रमुख हुताराज थापा आणि दोन ज्येष्ठ नोकरशहांनीही प्रवास करायला निर्बंध घातले असल्याचं त्यांनी सांगितलं. नेपाळमधल्या आंदोलनात 73 जणांचा मृत्यू झाला होता. या हिंसाचाराची चौकशी करण्यासाठी हंगामी प्रधानमंत्री सुशीला कार्की यांनी एक आयोगही स्थापन केला आहे. या आयोगानं काल हे निर्बंध लादल्याची शिफारस केली. पाकव्याप्त काश्मीरमध्ये पाकिस्तान सरकारविरोधात झालेल्या निदर्शनांमध्ये पोलिसांनी गोळीबार केल्यानं 2 जण ठार तर 22 जण जखमी झाले. पाकिस्तान तेहरीक ए इन्साफ संघटनेने या निदर्शनांना समर्थन करत सरकारवर अक्षम असल्याचा आणि दडपशाहीचा आरोप केला आहे. या निदर्शनांनंतर पाकव्याप्त काश्मीरमधली मोबाईल आणि इंटरनेट सेवा बंद करण्यात आली आहे. महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धा उद्यापासून सुरू होणार आहे. उद्घाटनाचा सामना गुवाहाटी इथं भारत आणि श्रीलंका यांच्यात होणार आहे. भारत या स्पर्धेचं आयोजन करत आहे. अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
2 नोव्हेंबरपर्यंत चालणाऱ्या या स्पर्धेत 8 संघांमध्ये 31 सामने होतील. गुवाहाटी, इंदूर, विशाखापट्टणम आणि नवी MUMBAI इथं हे सामने होणार आहेत. मात्र पाकिस्तानचे सर्व सामने श्रीलंकेत कोलंबो इथं होतील. भारत आणि पाकिस्तान यांच्यातला सामना 5 ऑक्टोबरला कोलंबोमध्ये होईल. 29 आणि 30 ऑक्टोबरला उपांत्य सामने होतील. अंतिम सामना 2 नोव्हेंबरला नवी MUMBAI DY Patil स्टेडियमवर होईल. मात्र पाकिस्तानचा संघ अंतिम फेरीत पोहोचला तर हा सामना कोलंबोमध्ये होईल. 26 ऑक्टोबर रोजी इंग्लंड आणि न्यूझीलंड यांच्यातला सामना सकाळी 11 वाजता सुरू होईल. इतर सर्व सामने दुपारी 3 वाजता सुरू होणार आहेत.
आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं महिला एकदिवसीय विश्वचषकासाठी बक्षिसाची रक्कम सुमारे 122 कोटी रुपये म्हणजे गेल्या वेळच्या तुलनेत चौपट केली आहे. ही रक्कम पुरुष विश्वचषकापेक्षा 39 कोटी रुपयांनी जास्त आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. महाराष्ट्रात सरासरीच्या तुलनेत 117% पाऊस, दिवाळीपूर्वी मदत देण्याचं सरकारचं आश्वासन. भारत आणि भूतान रेल्वे मार्गानं जोडले जाणार. लॉरेन्स बिश्नोई टोळी कॅनडात दहशतवादी संघटना म्हणून जाहीर. आणि महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धा उद्यापासून भारतात सुरू होणार. भारत आणि श्रीलंका यांच्यात पहिला सामना. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.